सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. जिल्हा अंतर्गत बदली 2025मध्ये नवीन अपडेट आहे. यानुसार आता अवघड क्षेत्रातील शाळा कोणत्या हे आपण पाहू शकतो. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी आपला जो मोबाईल नंबर आहे तो आपल्याला एका ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. मोबाईल नंबरवर आपल्याला एक OTP येईल, तो OTP देखील आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा दिसतो तो कॅप्चा आपण या ठिकाणी टाकायचा आहे आणि बदली पोर्टलला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. बदली पोर्टलला लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक डॅशबोर्ड येणार आहे. यामध्ये पहा, आपल्याला जर आपल्या डाव्या बाजूला पाहिलं तर प्रोफाईल, प्रोफाईलच्या खाली आपल्याला डिफिकल्ट एरियाज अशा वेगवेगळ्या प्रकारचे टॅब दिसत आहेत. त्यापैकी आपण डिफिकल्ट एरियाज या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. डिफिकल्ट एरिया या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा डॅशबोर्ड येणार आहे. या ठिकाणी आपल्याला आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील अवघड शाळांची यादी दिसत आहे. यामध्ये जर आपण नीट निरीक्षण केलं तर सर्वप्रथम शाळांचा UDISE code आहे, त्यानंतर शाळांचे नाव आहे, त्यानंतर जिल्हा आहे, तालुका आहे आणि 2022 आणि 2025ला या शाळा अवघड होत्या की नाही या संदर्भात या ठिकाणी येसवर नो लिहिलेलं आहे. जर इंग्रजीमध्ये N लिहिलेलं असेल तर याचा अर्थ ती शाळा अवघड क्षेत्रामध्ये नाही आणि Y लिहिलेलं असेल म्हणजेच S लिहिलेलं असेल तर ती शाळा अवघड क्षेत्रामध्ये गणली जाणार आहे. या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातील सर्व अवघड आणि सोप्या शाळांची यादी या ठिकाणी दिलेली आहे. पहा, आपण एकाच वेळी जिल्ह्यातील सर्व शाळा देखील पाहू शकतो. त्यासाठी व्ह्यू ऑल या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जिल्ह्यातील, तालुक्यातील अवघड आणि सोप्या क्षेत्रातील शाळांची यादी अशा प्रकारे येणार आहे. ज्या ठिकाणी यस लिहिलेलं आहे म्हणजे Y लिहिलेलं आहे ती शाळा 2022ला आणि 2025ला अवघड क्षेत्रामध्ये ती समाविष्ट आहे. आता आपण जर या ठिकाणी पाहिलं तर ही शाळा 2022ला देखील अवघड होती आणि 2025ला देखील ती शाळा काय आहे, अवघड आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील शाळा अवघड आहे की सोपी आहे आणि अवघड शाळांची यादी देखील या ठिकाणी आपण पाहू शकतो. याशिवाय जर आपल्याला एखादी विशिष्ट शाळा पाहायची असेल तर त्यासाठी आपल्याला वरच्या डाव्या कोपऱ्यामध्ये पहा UDISE code टाकायचा आहे. त्या शाळेचा आपण UDISE code टाकून घेऊया एखादं उदाहरण म्हणून. शाळेचा UDISE code टाकल्यानंतर आपल्याला सर्च या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सर्च या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एका विशिष्ट शाळेची माहिती येत आहे. त्यामध्ये UDISE code दिसत आहे, शाळेचं नाव दिसत आहे, तालुका, जिल्हा दिसत आहे, तालुका दिसत आहे आणि ही शाळा 2022ला काय होती, अवघड क्षेत्रामध्ये नव्हती आणि आता 2025ला देखील ही शाळा अवघड क्षेत्रामध्ये समाविष्ट नाही. अशा प्रकारे नो नो आपल्यासमोर लिहिलेलं आहे. म्हणजे आपल्याला आपली एखादी विशिष्ट शाळा देखील अवघड क्षेत्रात आहे का सोप्या क्षेत्रात आहे हे देखील पाहू शकतो. आता आणखी आपण एखाद्या दुसऱ्या शाळेचं उदाहरण घेऊया. पहा, या ठिकाणी आपण या शाळेचा UDISE code टाकल्यानंतर आपल्यासमोर त्या शाळेचं नाव, जिल्हा, तालुका आपल्यासमोर आलेला आहे आणि 2022ला ही शाळा अवघड क्षेत्रामध्ये होते आणि 2025ला देखील ही शाळा काय आहे, अवघड क्षेत्रामध्ये आहे. कारण या ठिकाणी Y हे इंग्रजी अक्षर म्हणजेच S आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण एखादी विशिष्ट शाळा अवघड क्षेत्रात आहे की सोप्या क्षेत्रात आहे हे देखील पाहू शकतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील अवघड शाळांची यादी कशा प्रकारे पाहायची याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.